लोकसभा निवडणुकीची धामधूम पाहता पाटबंधारे विभागाचे अधिकारी निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्यासाठी सरसावले. धरण विरोधी संघर्ष समिती व सर्वसामान्य नागरिकात असंतोष खखगतोय. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्याचा शासनाने व पाटबंधारे विभागाने युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केल्याने जनतेत व धरण विरोधी संघर्ष समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष खदखदत असून काही अघटित घटना तर घडणार नाही ना, अशीही शंका या निमित्ताने चर्चिली जात आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाला सन 1997 साली मंजुरात मिळाली होती. तेव्हापासूनच विदर्भ मराठवाड्यातील 95 गावातील लोकांनी एकत्र येऊन निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याची स्थापना केली आणि गेल्या 27 वर्षापासून या प्रकल्पाच्या विरोधात तीव्र लढा धरण विरोधी संघर्ष समितीने पुकारलेला आहे. या प्रकल्पाच्या विरोधात न्यायालयीन लढाई व रस्त्यावरची लढाई धरण विरोधी संघर्ष समिती नेटाने व ताकदीने लढत आलेली आहे. न्यायालयीन लढाई, रस्त्यांवरच्या लढाईसोबतच आमरण उपोषण, रस्ता रोको आंदोलन, जलसमाधी आंदोलन, मुंडण आंदोलन, अर्धनग्न आंदोलन यासारखे अनेक आक्रमक आंदोलने धरणविरोधी संघर्ष समितीने या 27 वर्षाच्या कार्यकाळात केली. गेल्या 27 वर्षापासून या धरण विरोधी संघर्ष समितीच्या आक्रमक पवित्र्यामुळे शासनाला ह्या प्रकल्पाचे भूमिपूजन सुद्धा करता आले नाही. परंतु यावेळी 1046 कोटीच्या धरणाच्या मुख्य भिंतीचे टेंडर काढण्यात आले व त्या टेंडरचा कार्यारंभ आदेश सुद्धा मागील महिन्यातच देण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अतिशय विश्वासातील नागपूर येथील संचेती नावाच्या ठेकेदाराने हे टेंडर घेतल्याचा आरोप धरण विरोधी संघर्ष समितीने केला आहे. त्यामुळे शासनाची व पाटबंधारे विभागाची ठेकेदाराला धरणाचे काम सुरू करण्यासाठी सर्वतोपरीची शासकीय मदत व पोलिसांची मदत मिळत असल्याने धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप यांनी हा आरोप केला आहे. शासन धरण विरोधी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यावर पोलिसांचा दबाव आणून आंदोलन दडपण्याचा व चिरडण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर यांनी केला आहे. शासनाने खंबाळा येथे पाटबंधारे विभागाचे निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्यासाठी कार्यालय उभारले.
जेसीबी मशीन आणल्या, टिप्पर आणले आणि नदीच्या पात्रातून खडका ते खंबाळा हा रस्ता तात्पुरता जोडण्यासाठी आणि गिट्टी, मुरूम, माती आणि इतर साहित्याची ने आण करण्याकरिता 4 टिप्पर व 2 जेसीबी मशीनद्वारा पैनगंगा नदी पात्रात रपटा बनविण्याचे काम युद्ध पातळीवर चालू करणार असल्याचा आरोप धरण विरोधी संघर्ष समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर यांनी केला आहे. धरण विरोधी संघर्ष समिती यावर भविष्यात काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत व गरमागरम वातावरणामध्ये निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू करण्याचा पाटबंधारे विभागाचा प्रयत्न हा कुठेतरी अंगलट येऊ शकतो, कारण धरण विरोधी संघर्ष समिती जान देंगे जमीन नहीं देंगे या आपल्या मागणीवर गेल्या 27 वर्षापासून लढत आहे. तर पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेतून करण्यात आलेल्या मागण्या पूर्णपणे मान्य झाल्याशिवाय त्या गावातही प्रकल्पाशी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी येऊ नये अशी धरण विरोधी संघर्ष समितीची टोकाची भूमिका असल्याने शासन व धरण विरोधी संघर्ष समितीमध्ये भविष्यात संघर्ष होणार असल्याने आता पुढची रणनीती काय आखली जाते किंवा निर्णय काय होते याकडे परिसरातील जनतेचे लक्ष लागून आहे. पुढील पंधरवड्यात 40 टिप्पर व 20 जेसीबी मशीन आणखी वाढण्याची शक्यता असल्याची चर्चा होत असून शासन व धरण विरोधी संघर्ष समितीमधील वाद भविष्यात काय वळण घेणार हा येणारा काळच ठरवेल. काही अघटित घटना घडली तर यास शासन व पाटबंधारे विभागच जबाबदार राहील असा आम जनतेचा सूर ऐकायला मिळत आहे. सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.